नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 22 फेब्रुवारी 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, पुढील 2 ते 3 दिवसानंतर म्हणजे रविवारी पहाटेपासून महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जर विचार करायला गेला आपण तर अमरावती जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसत असेल तर अवकाळी पाऊस पडताना दिसत आहे आपल्याला. यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडा बहुत प्रमाणात अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे मित्रांनो. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. सोबतच भंडारा, गोंदिया या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे मित्रांनो. जर आपण पाहायला गेलो तर अजून आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की वाशिम आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्या बहुत प्रमाणात पाऊस पडताना दिसत आहे. अवकाळी पावसाचा फटका येथे सुद्धा बसण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपाचा हा पाऊस असेल मित्रांनो. उमरखेड, पुसद या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे मित्रांनो. रविवारी पहाटे या पावसाला सुरुवात होईल मित्रांनो. पुढील 2 आणि सोमवारी आणि मंगळवारी 2 दिवस हा पाऊस राहील मित्रांनो. जर आपण बघायला गेलो तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे मित्रांनो. सोमवारी 26 फेब्रुवारीला हा पाऊस असेल मित्रांनो. पहाटे हा पाऊस चालू होईल. रात्री मध्यरात्रीसुद्धा काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यामुळेच हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना तातडीचा मेसेज दिलेला आहे की आपल्या पिकांची काळजी घ्यावी म्हणून. अवकाळी पावसाचा जोरदार फटका यावेळेस विदर्भाला जास्त करून बसणार आहे मित्रांनो. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की विदर्भामध्येच यावेळीसुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे मित्रांनो. आपल्याला 2 ते 3 दिवस हा पाऊस चालेल मित्रांनो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जसजसं नवीन अपडेट येईल तुमच्यापर्यंत पोहोचत राहील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.